सगळ्यात पहिले मी शेतकरी आहे, मग मास्तर आहे. <clears throat> आता काही लोक म्हणते का मास्तर आहे मास्तरकीच कर, पण पहिले माझा बाप शेतकरी आहे आणि त्या समस्यातून मी आलो आहे.
हा.
कारण शेती असताना जी शेतीचं सोर्स ऑफ इन्कम मी पाहून आहे का तेवढ्या रुपयात किती जगता येते, किती पैसे वाचते आणि किती पैसे वाचत नाही, बाप कसा कर्जात जाते. मला असं जवा जवा वाटते का माया सर्वसामान्य शेतकरी बांधव हा सुखी समृद्ध झाला पाहिजे आणि ते आंदोलन शेतकऱ्याचं होतं, ठीक आहे, म्हणून मी त्याच्यात उडी मारली. काही लोक तिथं आंदोलनात आले नाही आणि घरी बसूनच मेसेज करून राहिले, कमेंट्स करून राहिले. आणि मला सांगणं आहे का जे कोणी असं म्हणत आहे, जो कोणी बी असेल, जिथं आंदोलन संपलं तिथून त्यांना आंदोलन उभं करा आणि आम्ही तुमच्या आंदोलनात येतो, ठीक आहे. मग का फटाके लागते, प्रशासन कसं दबाव आणते, निसर्ग कसा साथ देत नाही, ठीक आहे, ह्या साऱ्या गोष्टी जेव्हा तिथं होते ना, एवढ्या लोकांची प्याच्या पाण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, एवढं मॅनेजमेंट, ठीक आहे, हे जेव्हा करा लागते ना ते ज्याचं त्याला समजते. जात, धर्म, पंथ आणि पक्षाचे झेंडे सोडून लोक तिथं आले. म्हणजे बीजेपीतले हे कार्यकर्ते तिथं आंदोलनात होते, त्याला वाटत होतं.
बरं.
अरे बाबा, काही लोकांना तर बीजेपीच्या कार्यकर्त्यांना तिथं जेवणाची व्यवस्था केली होती.
नमस्कार मंडळी, गौरव मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमचं स्वागत आज एका विशेष पद्धतीने मी करून राहिलो, कारण आजपर्यंत लय शुद्ध सोफिस्टिकेटेड मी बोललेलो आहे, पण आज माझ्यासोबत जे व्यक्तिमत्व आहे ते अस्सल वऱ्हाडी आहे, त्याच्यामुळे मलाही वऱ्हाडी बोलायला लागून राहिलं. माझ्यासोबत आज आहेत सगळ्यांच्या मनात राज्य करणारे KaraleMastar. आणि त्याला बोलवण्याचं कारण असं आहे आपल्या गौरव मराठीमध्ये की सध्या शेतकरी आंदोलन नागपूरला झालं, त्या आंदोलनावर विरोधकांना आणि ट्रोलरनं धडाका उडवून टाकला की बाबा हे आंदोलन मॅनेज झालं वगैरे वगैरे वगैरे. पण कराळे मास्तरले मास्तर म्हणून नेमकं काय वाटतं या सगळ्या प्रकरणात, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर खूप स्वागत आहे गौरव मराठीमध्ये. तुम्ही
नमस्कार गौरव, तुझं अभिनंदन, तुझं चॅनल काढलं त्याच्याबद्दल, आणि तुझं चॅनल असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहो.
thank you thank you thank you. पहिला प्रश्न मला असा विचारायचा आहे की एक मास्तर म्हणून तुम्ही इकडे सहभागी झाले होते, दुसरीकडे आपला क्लासही चालते, आयला दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करता तुम्ही? पहिला
आता काय आहे, शेतकऱ्याचं पोरगा आहे. सगळ्यात पहिले मी शेतकरी आहे, मग मास्तर आहे. <clears throat> जवान पोराची पिढी घडवायची आहे, हे एक काम आहे.
हा.
शेतकऱ्याच्या समस्या सोडवायच्या आहे. आता काही लोक म्हणते का मास्तर आहे मास्तरकीच कर, पण पहिले माझा बाप शेतकरी आहे आणि त्या समस्यातून मी आलो आहे.
हा.
कारण शेती असताना जी शेतीचं सोर्स ऑफ इन्कम मी पाहून आहे का तेवढ्या रुपयात किती जगता येते, किती पैसे वाचते आणि किती पैसे वाचत नाही, बाप कसा कर्जात जाते. त्याच्यामुळे मला असं जवा जवा वाटते का माया सर्वसामान्य शेतकरी बांधव हा सुखी समृद्ध झाला पाहिजे आणि ते आंदोलन शेतकऱ्याचं होतं, ठीक आहे, म्हणून मी त्याच्यात उडी मारली. का जे जो जो बहुजन तिथं मातीत मरमर मरून राहिला, पण त्याच्या रक्ताची किंमतही त्याला भेटून नाही राहिली, रक्ताचं पाणी करून. म्हणून त्या आंदोलनात मी सहभागी झालो. आणि क्लास चालूच आहे, ठीक आहे. क्लास थोडंसं ऍडजस्टमेंट करावं लागते, पोरंही आपल्याला सहकार्य करतात, त्याच्यामुळे क्लास आणि हे दोन्ही आता चालू आहे व्यवस्थित.
बरं, आता या आंदोलनात सहभागी झाले, पण लोक म्हणून राहिले की बा नेते जाऊन तिकडे मुंबईला मॅनेज झाले, चॉकलेट खाल्ले, असं खाल्लं, तसं खाल्लं. काय वाटतंय हे सगळं ऐकलं?
ते काही लोक तिथं आंदोलनात आले नाही आणि घरी बसूनच मेसेज करून राहिले, कमेंट्स करून राहिले. आणि मला सांगणं आहे जे कोणी असं म्हणत आहे, जो कोणी बी असेल, जिथं आंदोलन संपलं तिथून त्यांना आंदोलन उभं करा आणि आम्ही तुमच्या आंदोलनात येतो, ठीक आहे. मग का फटाके लागते, प्रशासन कसं दबाव आणते, निसर्ग कसा साथ देत नाही, ठीक आहे. ह्या साऱ्या गोष्टी जेव्हा तिथं होते, एवढ्या लोकांची प्याच्या पाण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, तेवढं मॅनेजमेंट, ठीक आहे, हे जेव्हा करावं लागते ना, ते ज्याचं त्याला समजते. फक्त घरून फोकणाऱ्या त्यांना सगळ्याकडून होते. पण मात्र तुम्हाला सांगतो का त्या आंदोलनात अनेक शेतकरी आले नाही, तेही आमच्यासोबत जुळले होते. हे अनेक शेतकरी ज्याला येता आलं नाही आणि जे आले त्याचं तर स्वागतच आहे. त्याचा म्हणजे जेवढं म्हणाले पाहिजे, जात धर्म पंथ आणि पक्षाचे झेंडे सोडून लोक तिथं आले. म्हणजे बीजेपीतले हे कार्यकर्ते तिथं आंदोलनात होते, त्याला वाटत होतं.
बरं.
अरे बाबा, काही लोकांना तर बीजेपीच्या कार्यकर्त्यांना तिथं जेवणाची व्यवस्था केली होती, जेवण पिण्याचं पाणी, ठीक आहे, बाकीच्या लोकांना केली, सगळ्याच लोकांनी केली.
बरं.
म्हणजे असं म्हणजे बीजेपीच म्हणून नाही, सर्व जाती धर्म पक्ष विरहित आंदोलन होतं.
हा. सरले, मला असा प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्ही शिक्षक आहे, पण शिक्षक असून तुम्ही एवढं बोलता, शासनाच्या विरोधात बोलता, आणि एवढं सगळं झाल्यावर असं कॉमन माणसासारखं कुठे जाऊन तुम्ही फिरता, सिक्युरिटी बिक्युरिटी घ्या नाही वाटत का तुम्हाला? म्हणजे भीती नाही वाटत का या सगळ्याची?
सेक्युरिटी मी बंदुकीचं लायसन मागितलं आहे, आता येईन काही दिवसात, ठीक आहे. पण ते दाखवता नाही येत त्याच्यावर.
हा, नाही पण तुम्हाला भीती नाही वाटत का?
<laughs> भीती काय, मरा हे काय काय करणार आहे, ठीक आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही फिरून राहिले ते मी पाहिलंय.
ज्याच्या विरोधात बोलतो ते मारून टाकत. एक तर ते का करू शकते, साम दाम दंडभेद एखाद्या माणसावर चालला नाही तर त्याला बदनाम करते, त्याच्या मागे बाई लावते, ठीक आहे. का लावते? बाई लावते, ठीक आहे. बाईच्या एक प्रकरणात बदनाम करते. नाही तर दुसरी गोष्ट आहे याच्या पाशी, त्याला मारून टाकणं, म्हणजे दाभोळकर करणं, ठीक आहे, पानसरे करणं, कलबुर्गी करणं, ठीक आहे, गौरी लंकेश करणं, हे धंदेच आहे यायचे.
हा, मग घरच्या बोलत नाही तुम्हाला अशा या चळवळीत जाता तेव्हा घरच्याच्या काय रिॲक्शन असतात?
घरच्याचे रिॲक्शन असते ना, त्याला भीती वाटते बाबा एकटंच एक पोट्टा आहे, काही कमी जास्त झालं नाही पाहिजे. माय बापाला सांगू नाही, कवाय मरणच आहे, आज नाही उद्या, डंगडंग करून मसनातच जायचं आहे ना, आज नाही जाऊ उद्या जाऊ लेखाने.
बरं, आता असा एक प्रश्न आहे की सर तुम्ही शिक्षक आहात, विद्यार्थ्याला तुम्ही शिकवलं, पण आपणही राजकारणात गेलं पाहिजे हा विचार कसा आला तुमचा?
हा, राजकारणात म्हणजे राजकारणातून व्यवस्था बदलवता येते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले या देशातील सामाजिक परिस्थिती बदलली पाहिजे याच्यावर कार्य करत होते. आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप खूप मानतो.
हो, ते तुम्ही दिसते तुमच्या, तुम्ही जे समजवता.
आणि हा आणि त्यांचं मी जेव्हा सगळी जीवनशैली पाहिली तर त्याच्या हातात जेव्हा मसुदा समितीचं अध्यक्षपद आलं तेव्हा ते या देशातल्या सर्व समाजाला न्याय देऊ शकले.
करेक्ट.
त्यांनी संविधानातून गौतम बुद्धाचे विचार त्या भारतात पेरण्याचं काम केलं. ठीक आहे, हा भारत कसा धर्मविरहित होईल, ठीक आहे, कशी इथं धर्मनिरपेक्षता व्यवस्था निर्माण होईल, कसं बहुजनाच्या सर्व लोकांना न्याय भेटल, हे या संविधानातून त्यांनी केलं. त्याच्यामुळे जर व्यवस्था बदलवायची आहे तर व्यवस्थित घुसा लागल.
हम्म.
व्यवस्थेच्या बाहेर राहून आता आंदोलन केलं, आंदोलनातून एक नाही तर दोन मुद्दे सुट सुटते, अटका होते, केसेस लागते, आली वेळ तर सोटे खा लागते, बरोबर नाही का?
हा. बरोबर.
पण
पण मग राष्ट्रवादीच काऊन बा नेमकं राष्ट्रवादीवरच काऊन प्रेम?
नाही नाही आता राष्ट्रवादी म्हणून काही नाही. राष्ट्रवादीत त्यावेळेस काय झालं का खासदारकीची तिकीट मला भेटणार होती, मग तिथं गेल्यावर अनेक लोकांना काय केलं का कराळे मास्तरना पक्षासाठी का केलं, ऍक्च्युली माया माया एवढं तर मोदीनं अमित शहाने बीजेपीने आर एस एसने कोणी बोललं नसतं, पण लोकांना केलं का मग स्थानिक जे नेते होते त्यांना का केलं, मग आम्ही एवढे दिवस पक्षात आहे आम्हाला काऊन नाही, यालेच काऊन, ठीक आहे.
हा. हो.
मग म्हटलं समोर विधानसभा वगैरे आहे तर म्हटलं आपण पक्षात असलो पाहिजे जेणेकरून आपल्या मागत हे लोक असे म्हणणार नाही.
हा.
म्हणून मग आता एक आणि पवार साहेबांचं नेतृत्व होतं, पवार साहेब चाणक्य आहे राजकारणातले आणि त्याच्यापासून काहीतरी शिकायला भेटल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काय होतो, तो एखाद्याला स्टेज देतो पटकन, त्याला एखादा चांगला व्यक्ती असन तर त्याला पुढे नेतो, म्हणून त्या पक्षात आपल्याला कुठेतरी संधी आहे म्हणून तिथं प्रवेश केला.
हा. पण भेटून राहिली का संधी आता? ज्या पद्धतीने मी तुम्ही महाराष्ट्र पिंजून काढला, तुम्हाला त्या बदल्यात फळ भेटून राहिलं का सातत्य?
हा, मला मला विधानसभेची तिकीट द्यायला पाहिजे होती पण त्यांनी नाही दिली. आता काहून नाही दिली, का नाही दिली, ठीक आहे, तर त्याचं त्याला माहीत. का विधान परिषद देणार होते, ठीक आहे, विधान परिषद
मग आ- आशा आहे का तुम्हाला आता काही भेटेल बा असं?
आता काय दहा सीटा आल्या विधानसभेच्या, आता काय त्यांच्यावर आहे, ठीक आहे, देईल नाही देईल, ठीक आहे, पवार साहेबाच्या मर्जीवर आहे. पण आता शेवटी संघर्ष आहे, संघर्ष तर करावाच लागेल शेवटपर्यंत.
मग पोरं काय म्हणे तुम्हाला राजकारणात गेल्यावर पोराच्या काय रिएक्शन होतं जे
काही लोकांच्या आता काही मुलांच्या आहे नाही झाले पाहिजे. मला असं वाटते का माझ्या बहुजन मुलांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी राजकारणात गेल्याशिवाय तुम्ही व्यवस्थेच्या बाहेर राहून व्यवस्थेवर फक्त टीका करू शकता. व्यवस्थेत घुसून व्यवस्थेत घुसल्यावर तुम्हाला समाजात बदल घडून आणता येतो.
आता तुम्ही नोटीस दिली, सॉरी तुम्ही जेव्हा बोलले त्यानंतर तुम्हाला नोटीस आल्या असंही आम्हाला समजलं.
हा,
काय ते नेमकं प्रकरण आहे ते
ते प्रकरण तर आता असं आहे का, हो हो सगळ्याचा त्रास म्हणजे भयंकर त्रास, म्हणजे व्यवस्थेच्या विरोधात उरलं का ते आपलं काही भेटते का माझ्या विरोधातलं, ठीक आहे, मग काही नाही नसलं तर काही काही उकरत राहायचं.
त्रास होतो या सगळ्याचा?
आता त्याच्यावर जर मी उकरत राहिलो तरी बंदच चिट्टा पिट्टा त्याचा बाहेर काढून, असं आहे ना. म्हणून त्यानं विचार करून आपल्याला नोटीस द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आता इथून पुढच्या काळात कराळे सरांची दिशा राजकीय स्तरावर म्हणा किंवा सामाजिक स्तरावर कशी असणार आहे, कुठे पाहायला भेटेल आम्हाला कराळे सर अजून वेगळ्या भूमिकेत?
वेगळ्या भूमीत की काही नाही, हे शेतकऱ्याचं आंदोलन आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे, त्याला चोवीस तास लाईन भेटली पाहिजे, त्याला सोलरची शक्ती नसली पाहिजे, एक रुपयात पीक विमा भेटला पाहिजे, ठीक आहे, त्याच्या मालाला भाव भेटले पाहिजे आणि त्याला कर्जमाफी भेटली पाहिजे. ह्या आपल्या प्रमुख मागण्या आहे. त्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहे, शेतकऱ्याच्या मागण्या आहे. त्या मागण्या कशा मान्य करून घेता येईल याच्यासाठी आपला हा पुढा लढा राहील.
बरं, मी शेवटचं एक काही नेत्याचे नावं सांगतो तुम्हाला, त्याच्यातला एक चांगला गुण सांगा मला आणि एक थोडासा वाईट गुण सांगा जो सुधारण्याला वाव आहे. देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस तर त्याच्यासारखा खोटारडा माणूस नाही आहे, खूप खोटं बोलतो.
<laughs> चांगला एखादा गुण आहे का म्हणजे तुमच्या दृष्टीने?
चांगला गुण <laughs> चांगला गुण आता आमच्या विदर्भात एक प्रोजेक्ट आणला नळगंगा, तो प्रोजेक्ट आवडला मला त्यांचा.
अजित दादा, अजित दादा पवार.
अजित दादा, अजित दादाचं एक काम आवडते मला. अं, लोकांना भेटण्याचा जो टायमिंग आहे ना तो सकाळी सहा वाजता देतो. म्हणजे नेता कसा असायला पाहिजे तो अजित दादाकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे का सकाळी सहा वाजतापासून कामाला लागते.
बरोबर. शिंदे, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेबाचं काम मला म्हणजे आहे ते विरोधी पक्षाचे, पण मला आवडल्यासारखी गोष्ट म्हणजे अं, शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते ते खूप ऍक्टिव्ह मोडवर काम करत होते. म्हणजे शेतकऱ्याबद्दल म्हणा किंवा आता एक घटना झाली होती, भंडाऱ्याले दवाखाना जायला आता लगेच विजिट करायले, एक घटना समृद्धीवर झाली होती लगेच विजिट करायले, आहे म्हणजे त्याच्या परीनं ते ऍक्टिव्ह मोडमध्ये असतात. तर शेवटी आता ते त्याच्यावर एक धब्बा लागला, गो सुरत मार्गे गुवाहाटी, मग ते सरकार स्थापन केले.
काय वाटतं घेतले असतील का खोके, तुम्हाला काय वाटते?
आता ते त्याचे बाबतीत त्यालेच माहित, जेव्हा ते लोक लोक बोलते तर तेव्हा ते त्याच्यावर काही रिॲक्शनच देत नाही.
काय पण तुम्हाला वाटत असेल काय?
<laughs> आता काय काय म्हणा,
जे ज्याच्यावर तुम्ही जास्त बोलता, नरेंद्र मोदी, त्याच्यातला एक चांगला गुण वाईट गुण शेवट करू आपण.
हा हा चांगला तर नाहीच आहे, नाही चांगला आहे त्या माणसात.
एक बी नाही. <laughs> वाईट गुण तर तुम्ही रोजच सांगता.
हा,
सर तुम्ही आम्हाला वेळ दिला. म्हणजे सरले आता एका सामाजिक ठिकाणी मी भेटलेलो आहे आणि जो सरचा अप्रोच होता पुण्यात, म्हणजे राजकीय पटलावर अनेक वेळेला वैचारिक मतभेद अनेकांचे असू शकतात, पण सामान्यांना भेटण्याचा जो अप्रोच आहे त्यांचा, फार गर्दीत जाऊन प्रत्येकाला, म्हणजे साधारणतः पाचशेच्या वर गर्दी असेल, प्रत्येकाला फोटो दिला सरांनी. तीन तास आम्हालाही प्रतीक्षा करावी लागली इंटरव्ह्यू नंतर आणि अखेर तो इंटरव्ह्यू त्यांनी दिलाय. सर खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केली,
गौरवचे खूप खूप शुभेच्छा, गौरवच्या चॅनलला शुभेच्छा आणि असाच मोठा हो.
धन्यवाद.
आणि तो दिव्यांग असून सुद्धा याला एवढी मोठी हिंमत केली, न्यूज चॅनल काढलं.
मित्रांनो, आज होते आपल्यासोबत कराळे सर. आज इथेच थांबतोय. पाहत रहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात Gaurav Marathi.